राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अश्वारूढ पुतळ्याचा व स्मारकाचा भूमिपूजन सोहळा राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता म्हसवड नगर परिषदेसमोर करण्यात येणार असून या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्व समाज बांधव, भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन भारतीय जनता पार्टीचे म्हसवड मंडलाध्यक्ष प्रशांत गोरड यांनी केले आहे.
नमस्कार. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या वतीनं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. त्याच अनुषंगानं माण तालुक्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या प्रयत्नातून बऱ्याच दिवसांपासून अहिल्या माण तालुक्यातील अहिल्या भक्त असतील, धनगर समाज बांधव असतील यांची मागणी होती की तालुक्यामध्ये एक भव्य असं महाराणी अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक उभं राहावं आणि तेच सर्व अहिल्या भक्तांचं जे स्वप्न आहे ते आज या ठिकाणी पूर्णत्वास जात आहे. माननीय नामदार मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या शुभ हस्ते उद्या म्हसवड या ठिकाणी महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं स्मार स्मारक उभं राहत आहे आणि त्याचं भूमिपूजन त्यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी होत आहे. तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व अहिल्या भक्त, धनगर समाज बांधव व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मी आवाहन करू इच्छितो की उद्या ठीक चार वाजता म्हसवड नगरपालिकेसमोर आपण या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी बहुसंख्येनं उपस्थित राहूया. जय हिंद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.